हाय हॅलो नमस्कार, सर्व कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी मोनिका स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला विषय असणार आहे अनुभव. म्हणजे जे काही आज मी तुमच्यासोबत आपल्या फॅमिलीसोबत शेअर करणार आहे ते सर्व काही अनुभवावरनं आलेल्या गोष्टी आहेत किंवा अनुभवावरनं मी सर्व काही शिकले असं काहीसं असणार आहे. तर आज जे काही बोलणार आहे ते सर्व सत्य परिस्थितीवरतीच आधारित असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जरासुद्धा स्किप करू नका. आणि अजून कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं किंवा ह्या व्हिडिओवरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे कळवायला अजिबातसुद्धा विसरू नका, कारण खूप जास्त आत्ताच्या परिस्थितीमध्ये उद्भवणारा प्रश्न आहे. त्यामुळे कमेंट नक्की करा. कमेंट जर तुम्ही केली तरच माझे टॉपिक कसे आहेत किंवा मी जे बोलते ते सत्य परिस्थितीवर आहेत का हे मला कळण्यासाठी मदत होईल. त्यामुळे कमेंट करायला अजिबातसुद्धा विसरू नका. तर चला जास्त उशीर न करता सुरू करते मी आजच्या आपल्या टॉपिकला. मला असं वाटतं जेव्हा आपण मुलीचं लग्न करणार असतो, म्हणजे मुलगी जेव्हा सासरी जाणार असते तेव्हा तिच्या आईवडिलांनी तिला काहीही न शिकवता पाठवलं तरीसुद्धा चालेल, पण मात्र एक गोष्ट तिला जरूर शिकवायला पाहिजे, ती म्हणजे घरातल्या लोकांसोबत कसं वागायचं, सर्वांसोबत आपुलकीनं कसं वागायचं, सर्वांवरती निस्वार्थ प्रेम कसं करायचं किंवा सर्व घरातली माणसं आहेत ती जोडून कशी ठेवायची. हे जरी तुमच्या मुलीला तुम्ही शिकवून पाठवलं ना तर मला नाही वाटत की ती घरातली मुलगी झाल्याशिवाय राहील. म्हणजे ती घरातली सून तर होईलच, लाडकी सून तर होणारच आहे ती अशा सगळ्या तिच्या वर्तणुकीवरनं, पण ती घरातली दुसरी मुलगीसुद्धा होऊन जाईल, बरोबर ना? मग तुम्ही म्हणजे मुलीचे जे काही आईवडील आहेत ते बाकीच्या गोष्टी तिला शिकवा अगर ना शिकवा, नाही शिकवल्या तरीसुद्धा मला वाटत नाही की काही फरक पडेल. कारण जर ती व्यवस्थित घरामध्ये ॲडजस्ट करून घेत असेल किंवा सर्व नातेसंबंधांना ती व्यवस्थितरित्या निभावत असेल तर तिला एखाद्या वेळी स्वयंपाक येत नसेल किंवा एखाद्या वेळी तिला एखादं काम कुठलं येत नसेल तर ते काम शिकवताना किंवा ते काम तिच्याकडनं करून घेताना समोरच्याला सुद्धा तितकाच आनंद होईल जितका तिच्या आईला, म्हणजे पहिल्यांदा जी आई एखादी गोष्ट आपल्या मुलीला शिकवते ना त्यावेळी तिला किती आनंद होतो की अरे माझी मुलगी नवीनच शिकते बरं का, पहिल्यांदा शिकते, म्हणजे हा तिच्या संसारासाठीचं जी काही वाटचाल चाललेली आहे, तिच्या संसारामध्ये ज्या काही गोष्टी लागणार आहेत त्यातली तिची ही वाटचाल आहे किंवा त्याची ही सुरुवात आहे असं आईला वाटतं ना जेव्हा मुलगी आपली काहीतरी नवीन गोष्ट करते किंवा शिकते. तसंच काहीसं सासूला सुद्धा वाटेल जेव्हा आपल्या सुनेला ती शिकवेल. पण कधी वाटेल, ती नवीन आलेली सून सगळ्यांना मिक्स करून घेईल, सर्वांसोबत आनंदाने राहील, प्रेमाने राहील तेव्हाच ना. पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये उलट होतंय. मुलीनं काहीतरी सांगायचं की सासू अशी बोलली तर मग आईनं तिला सांगायचंच का ऐकून घेतेस तू, उलट उत्तर द्यायचं किंवा ऐकून घेऊ नको, आम्ही तुला एवढं लाडात वाढवलं, एवढं लाडात ठेवलं, मग.
तू पण त्यांना काहीतरी म्हण किंवा तू त्यांचं ऐकूच नको, अशा पद्धतीनं आजकालच्या आया मुलींना शिकवतायत. त्यामध्ये म्हणजे मी मुलीच्या वडिलांना कधीच दोष देणार नाही, कारण त्यांना बिचाऱ्यांना काही माहीत नसतं. जे काही घरात घडतंय किंवा जे काही आपल्या मुलीला शिकवलं जातंय हे त्यांच्याशी म्हणजे त्याच्याशी ह्यांचा काहीही संबंध नसतो. पण हे शिकवणारं कोण असतं? मुलींच्या आया. म्हणजे मुलींच्या आयांचं मुलींच्या संसारामध्ये इतकं बारीक लक्ष असतं ना की ती ना उठती किती वाजता, ती खाते किती वाजता, घरातली कामं किती वाजता करते, मुलगी आत्ता यावेळी काय करत असेल, एवढं सगळं बारीक सारीक गोष्टी मुलीच्या आईला माहीत असतात. तर ह्या कशामुळे माहीत होतात? त्यांचं लक्ष मुलीच्या संसारामध्ये असतं म्हणूनच तर माहिती होतात ना. पण असं कधी शिकवणार नाही, बरं बाई सासूकडनं झालं असेल ठीक आहे, त्या मोठ्या आहेत, तू समजून घे, किंवा त्यांच्या वयाप्रमाणे त्यांना जास्त अनुभव असतील तर थोडंफार तू ॲडजस्ट कर, त्या म्हणतील तसं कर. पण नाही, असं बिलकुलसुद्धा मुलीला शिकवलं जात नाही आणि असं ह्या परिस्थितीला शिकवलं जात नाही. म्हणूनच खूप सारे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, खूप सारे संसार मोडलेले आहेत. अशा भरपूर साऱ्या केसेस मी जवळून पाहिलेले आहेत जे फक्त आईमुळे संसार मोडायला सुद्धा कमी झालेले नाहीत. म्हणजे अशा काही छोट्या छोट्या गोष्टींमुळे डिवॉर्स झालेले आहेत, घटस्फोट झालेले आहेत. आणि त्याचं कारण समजून न सांगणं, चुकीच्या गोष्टी मुलीला सांगणं, किंवा तू असं करते ना मग तू बरोबरच आहे, घरचे सगळे तुझ्या चुकीचे आहेत असं ठामपणाने मुलीला सांगणं, ह्या सर्वांमुळे खूप नुकसान झालेलं आहे, खूप संसार मोडलेले आहेत. त्यामुळे मला फक्त मुलींच्या आयांना म्हणायचं आहे की त्या आता तुम्ही जेवढं लहानाचं मोठं केलं ठीक आहे, अठरा वीस वर्ष, पंचवीस वर्ष, काही काहींना तीस वर्षसुद्धा तुम्ही सांभाळलं असेल, पण जे काही राहिलेलं वर्ष आहे, जे काही राहिलेलं त्यांचं आयुष्य आहे ते तिचा नवरा, तिचे सासू सासरे ह्यांनाच तर बघायचं आहे ना, का तुम्ही तिच्या शेवटपर्यंत टिकणार आहात? असं कधीच होणार नाही. त्यामुळे जे काही आहे ठीक आहे, आपलं सल्ला देण्याचं काम आहे, आपण सुद्धा मोठे आहोत, आपल्याला सुद्धा बऱ्याचशा गोष्टी कळतात, पण कळतात म्हणून वाईट गोष्टी शिकवायला जाऊ नका, चांगल्या तेवढ्याच गोष्टी शिकवा. कारण आज ती कोणाची तर सून आहे, उद्या तुमची कोणतरी सून होणार आहे, उद्या तुमच्या सुनेची कोणतरी आई असणार आहे. त्यामुळे सुरुवात आपल्यापासून करायची आहे, आपण आपल्या मुलीला चांगलं शिकवायचं आहे. आता हा राहिला सासू आणि सुनेबद्दलचं नातेसंबंध किंवा त्यांच्या घरातलं जे काही भांडण म्हणा किंवा थोडंफार जे काही वाद असतात त्याबद्दलचं मत.
पण नंदा नंदा कधीतरीच येणार असतात ना, म्हणजे जवळपास तीन चार वेळा, चार पाच वेळा जास्तीत जास्त वर्षातनं येतील. त्यांना पण त्यांचा संसार आहे, त्यांना पण चांगलंच कळतं किती माहेरी जायचं किंवा किती राहायचं. आणि काहीतरी अडचण असेल त्याच वेळी नणंद म्हणजे त्या घरची मुलगी, स्वतःचं घर असतं, तिच्याच घरी तिनं यायचं नाही, हा कुठला नियम किंवा हा कुठला न्याय? ज्या घरात ती लहानाची मोठी झाली, तिनं सुख दुःख सगळे जवळून पाहिलेले असतात आणि त्याच घरी तुम्ही अशी अपेक्षा करता की तिनं यायचं नाहीये, तिनं इथे येऊन हक्क दाखवायचा नाहीये, असं का बरं? जेव्हा पडत्या काळामध्ये ती तिथे उभी राहिलेली असते किंवा तिला चांगलं वाईट कळतं, कोणत्याच बहिणीला भावाचा संसार मोडावा असं कधीच वाटत नाही ना. कुठली बहीण अशी होणार आहे भविष्यात, म्हणजे मी सांगते भविष्यात सुद्धा असं कोणच होणार नाही की तिला बहिणीला वाटणार नाही आपल्या भावाचा संसार मोडावा. मग तुम्हाला असं का वाटतं की नंदा येऊन आमच्या संसारामध्ये ढवळाढवळ करतात? हो बाई, एखादी गोष्ट तुमची वाईट वाटत असेल तर ती तुम्हाला पटकन बोलून जाईल की हे असं नसतं, ते तसं करायचं असतं, किंवा तिला लहानपणापासून ते रूढी परंपरा, घरातले जे काही नियम असतात ते सर्व बघतच मोठी झालेली असते, सर्व बघूनच तर तिला समजलेलं असतं. मग तिनंच जर त्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला तर त्या तुम्ही ऐकून घेण्याच्या ऐवजी तिला काहीतरी मागून पुढून टोचून बोलायचं किंवा कशाला आली बाई, उगीच आमच्या घरी येत राहते, हिला काही कामच नाही, असं बोलणं चुकीचं आहे ना. तुम्ही पण कधीतरी नंदा होणार आहात, आपल्या पण भावाला कधीतरी बायको येणार आहे, मग त्या पद्धतीनं आपण थोडंसं वागायचं. म्हणजे आपल्याला कितपत सहन होणार आहे तितकंच आपण सुद्धा वागायचं आहे त्यांच्यासोबत. म्हणजे जितकं आपल्याला सहन होईल ना वाईट वागणं, तितकंच आपण समोरच्या सोबत सुद्धा वाईट वागायचं आहे. मग तुम्हाला असं का वाटतं बरं की आपला भाऊ आहे तो बदलणारच नाही, किंवा आमच्या घरी जी कोणी मुलगी येणार आहे ती चांगलीच असेल? तुम्ही जसं आहे तशीच तर ती असणार आहे, बरोबर ना? त्यामुळे जी काही सुरुवात असेल ती फक्त आपल्यापासून करायची आहे. बाहेर डोकायला जायचंच नाही की बाहेरचं कसं वागते किंवा बाहेरची कशी वागते. आपण काय वागतो, आपण जिथे आहोत किंवा आपण ज्या घरी संसार करतोय त्या घरी तसं वागायची गरजच आहे का? किंवा आता म्हणजे माहीत नाही, पहिल्यांदा असेलही तितकासा सासरवास, पण आत्ताच्या मुलींना सासरवास हा प्रकारच राहिलेला नाही. सासू एक पट बोलली तर ही चार पट बोलते, चार पट बोलून मोकळी होते. का ग बाई, त्यांचा मान अपमान करायला तुला घेऊन आले ते वाजत गाजत? हम्म का तू त्यांचा पाण उतारा करावा म्हणून कुठे दवंडी पिटवली होती? नाही ना. तू त्यांच्या मुलाचा चांगला संसार करावा, घराला घरपण द्यावं, घरची लक्ष्मी म्हणून तू घरी यावी, हे सगळं त्यांनी स्वप्न पाहिलेलं असतं. मग ते स्वप्न मोडण्याचा तुझा अधिकार काय? किंवा जे कोणी मुलींना शिकवत असतील तू असंच वाग तसंच वाग, आणि हे समजावणाऱ्याचं ना एक कान फोडले पाहिजेत मला असं वाटतं. त्यांना त्यांचा पण संसार नीट करता आला नसतं. म्हणजे ज्या आया असं शिकवतात ना मुलींना, त्या आयांना त्यांचा संसार कधीच करता आलेला नसतो. त्यांनी स्वतःनी त्यांच्या नंदांना कधीच सांभाळलेलं नसतं किंवा आल्या गेलेल्या पाहुण्यांना कधीच त्यांनी नीट बघितलेलं नसतं, बरं बघितलेलं नसतं. निदान त्यांनी तांब्या भरून सुद्धा कधी त्यांना पाणी दिलेलं नसतं. जे काही नातेवाईक येतात किंवा पाहुणे मंडळी येतात, त्याच मुली आपल्या मुलीला असं शिकवतात, बरोबर ना? आता ह्या सगळ्या गोष्टीवरती इतकं झोमणार आहे सगळ्यांना, सगळ्यांना इतकं लागणार आहे ना, पण ही सत्य परिस्थिती झाली आहे. माझं काय, तुमचं काय किंवा जगाचं काय, हेच चाललेलं आहे सगळीकडे, बरोबर ना? मला तर असं वाटत नाही की माझ्या आईनं कधी मला चुकीची गोष्ट शिकवली असेल म्हणून. उलट तू समजून घे, तू ॲडजस्ट कर, तू त्यांच्या घरात गेलेली आहे, ते नाही तुझ्या घरी आले, अशा भाषेत मला सांगितलेलं आहे. आणि आम्ही सुद्धा म्हणजे आईचं एवढं आम्ही हे करतो ना, खरंच म्हणजे माझी आई, तिनं तिची सासूबाई म्हणजे आमच्या आजीला सहा मुलं होते आणि दोन आत्या होत्या मला. तर आमची आजी म्हणजे वारेपर्यंत ती जवळपास तेरा चौदा वर्ष आमच्या मम्मीचं लग्न झाल्यानंतर होती आमच्यामध्ये. आम्हाला चांगलं कळत होतं. पण आमच्या आईनं आमच्या आजीला एवढं आईसारखं प्रेम केलं होतं, म्हणजे आमची आई कधी माहेरी जरी चालली ना तरी पण आमच्या आईला आमची आजी म्हणायची की जाऊ नको, तू गेल्यानंतर मला करमत नाही, किंवा गेल्यानंतर लवकर ये बाई, मला घरात मन लागत नाही, तू नसल्यानंतर जेवावंसं वाटत नाही. इतकं आमच्या आजी म्हणजे आमच्या आईनं आमच्या आजीसाठी जीव लावला होता. मग अशा गोष्टी काही उगीचच नाही घडत. आणि अजून पण माझ्या आत्या आता एक आहे, एक वारलेली आहे, पण जे काही सगळं माझ्या आईच्या हातून झालेलं आहे असं म्हटलं तरी चालेल. सगळं काही त्यांच्या मुलींचे लग्न, त्यांचं जे काही असतं घरातलं ते सगळं माझ्या आईच्या येणं जाणं सगळं सगळं. अजूनसुद्धा आमच्या आत्याच्या मुली, आत्याचे मुलं अजूनसुद्धा येतात. आता त्यांच्या मुलांचे लग्नाचे वय झालेले आहेत तरीसुद्धा म्हणजे मग आमची आई आम्हाला का बरं वाईट शिकवेल? म्हणजे तसंच असतं, परंपरा असते. जे आईनं केलंय ना तेच मुलगी पुढे चालत येणार आहे किंवा तेच करत राहणार आहे.
त्यामुळे आईनं नीट शिकवा मुलींना, कोणाचा संसार उद्ध्वस्त करायला जाऊ नका. ज्याचं त्याला सगळं कळतं, तुम्ही नसल्यानंतर ती तिचा संसार करणारच आहे. आणि मला नाही वाटत की कोणत्या मुलीला स्वार्थ शिकवावा लागत असेल, ती तिच्या संसारासाठी तितकी स्वार्थी असणारच आहे. पण तुम्ही उगीच जाऊन मध्ये मध्ये लुडबुड करणार, उगीच ढवळाढवळ करणार, त्यामध्ये तुम्ही पण वाईट होता, ती घरात नवीन आलेली मुलगीसुद्धा वाईट होते की असं वाटतं की काय संस्कार आहेत, उगीच केले यार, किंवा उगीच म्हणजे जे काही असेल ते. तर असं सर्व मला बोलायचं होतं, असं सर्व सांगायचं होतं. आणि बऱ्याच ठिकाणांचे अनुभव आलेले आहेत मला, बरेचसे व्हिडिओसुद्धा मी बघितले होते, म्हणून म्हटलं चला ह्याच्यावरती एखादा आपला व्हिडिओ बनवूनच टाकूया, कारण सत्य परिस्थिती सांगायला मला सुद्धा आवडते, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि जे काही आहे ते सगळं रोखठोक असतं, तोंडावर असतं, मागे वगैरे आपण काही बोलत नाही, लगेच बोलून दाखवायचं. तर असं काही तुमच्या बाबतीत झालेलं आहे का, किंवा मी जे सांगते ते चुकीचं आहे का, हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि असं जर कधी कुठे काही होत असेल तर तिथे नक्की बोलायला पाहिजे तुम्ही. आणि स्पेशली आयांनो, मुलींना अजिबात चुकीचं शिकवायला जाऊ नका, कारण जे तुम्ही दुसऱ्याच्या घरात वाट लावता ना तीच तुमच्या घरात उद्या होणार आहे. कारण आत्ताच्या परिस्थितीमध्ये जे करायचंय ना ते इथेच फेडायचंय. आता नाही मुलगा किंवा नातू असं काही फेडणार नाही, आपण केलंय आपणच फेडायचं. जाईची फुलं जाईखालीच पडतात, दुसरीकडे पडायला जात नाहीत. त्यामुळे चांगलं शिकवा. तुम्ही तुमच्या मुलींना चांगलं शिकवलं तर तुम्ही तुमच्या सुनांच्या राज्यामध्ये व्यवस्थित बसून खाल दोन टाइमचं तरी, बरोबर ना? तर बघा हा आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि आवडला असेल किंवा असं ज्याच्या बाबतीत घडत असेल त्यांना शेअर करायला तर अजिबात विसरू नका. तर चला आता भेटते मी नवीन टॉपिकसहित नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी खुश राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं आपली काळजी घ्या आणि आपले ब्लॉग पाहत राहा. तर चला भेटते आता नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, love you all.